गेवराई पंचायत समितीच्या माजी सभापतीच्या पतीने अधिकाराचा गैरवापर करून पंचायत समितीच्या महिला कर्मचाऱ्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून दीपक प्रकाश सुरवसे याला आता पोलिसांनी ताब्यात घेतले. पण हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. दीपक प्रकाश सुरवसे वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार खांडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या आरोपीची पत्नी दोन हजार एकोणीस मध्ये गेवराई पंचायत समितीच्या सभापती होत्या. पण तेव्हा पंचायत समितीमधील सर्व कारभार हे दीपक सुरवसे बघत होते. अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देणं, सभापतींच्या खुर्चीवर बसणं सगळं दीपक करायचा. याच दरम्यान गेवराई पंचायत समितीमध्ये एक पस्तीस वर्षीय तरुणी रुजू झाली. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये दीपक सुरवसे यानं या महिलेला फोन करून काम आहे, फाईल घेऊन रेल्वे स्टेशन भागातील बीट्स हॉटेल या ठिकाणी बोलावलं होतं. महिलेला कामाचं बोलणार असेल असं वाटलं आणि ही महिला सुद्धा त्या ठिकाणी गेली. त्यानंतर एका खोलीत या महिलेला बोलावून दीपक सुरवसे यांनी तिच्यावर जबरदस्ती केली, बरीच आरडाओरड केली आणि दीपक सुरवसे याला विरोधही केला, परंतु तिचा आवाज बाहेर गेला नसल्यानं तिच्या मदतीला कुणीही आलं नाही. तर याच ठिकाणी दीपक सुरवसेनं तिच्यावर बलात्कार केला आणि हे सगळं घडत असताना दीपक सुरवसे याने तिचे अश्लील फोटोही काढले आणि कुणाला काही सांगितलं तर तुझी नोकरी घालवीन आणि तुझ्या घरी सांगेल असं त्या महिलेला धमकावलं. आणि याचाच फायदा घेत दीपक सुरवसे यांनी या महिलेला सतत ब्लॅकमेल करत नाशिकच्या ग्रेव्ज कंट्री, इगतपुरीचं मानस रिसॉर्ट, दौलताबादमधील हिरण्य रिसॉर्ट, अहिल्यानगर येथील ओरोस हॉटेलमध्ये नेऊन वारंवार बलात्कार केला. तो तिला सातत्यानं बाहेरगावी नेऊन अत्याचार करू लागला, लग्नाचं आमिष दाखवू लागला आणि तसेच तिचे अश्लील अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत होता. त्यातच दोन हजार पंचवीस मध्ये आरोपी दीपक सुरवसे यांनी लग्नाचं आमिष दाखवत पीडितेला मे दोन हजार पंचवीस मध्ये तिच्या पतीपासून वेगळं केलं. पतीला मारण्याचा कट रचलाय असा धाक दाखवून त्यानं मे दोन हजार पंचवीस मध्ये पीडित महिलेला तिच्या पतीपासून घटस्फोट घेण्यास भाग पाडलं. तिच्या घटस्फोटानंतरही तो तिचा छळ करत राहिला. या छळाला कंटाळून ही महिला काही महिन्यापूर्वी संभाजीनगरमधील गारखेडा परिसरात राहायला आली होती. पण जुलै महिन्यात तिच्या घरासमोर येत तुझे व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देत तिला धमकावलं, रस्त्यावर गोंधळ घातला, आरडाओरड केली, तसेच तिच्यासह तिच्या मुलांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. त्यानंतर पीडित महिला दुसऱ्या दिवशी तीन जुलैला दीपक सुरवसे याच्या खांडवी येथील त्याच्या घरी जात त्याच्या वडिलांकडे याबद्दल तक्रार करण्याचा तिने प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी दीपक सुरवसे याच्या वडिलांनी तिला शिवीगाळ करत हाकलून दिलं असं त्या महिलेचं म्हणणं आहे. पण आता आरोपी दीपक सुरवसे हा सध्या फरार असल्याचं पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी म्हटले. तर हा संपूर्ण प्रकार चौदा सप्टेंबर दोन हजार बावीस ते दोन जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान घडला असून एक ऑगस्ट रोजी बीड येथे याबद्दल गुन्हा नोंद होऊन वेदांतनगर ठाण्यात हा गुन्हा वर्ग करण्यात आलाय. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.